साहेबांना घेऊन जावं. तर त्यावेळेस इथं जमलेला तमाम हिंदू समाज याच ठिकाणी इंदापूर तालुक्यातील याच प्रशासनाचा सत्कार केल्याशिवाय राहणार नाही. आज या प्रशासनाला दाखवायला जागा नाही की वीरश्री मालोजीराजे भोसले यांचं समाधीस्थळ कुठे आहे आणि त्या समाधीस्थळावरती काय. फक्त यांनी सांगितलं गेलं की या ठिकाणचं आम्ही अतिक्रमण काढत आहोत, परंतु गडीवरील अतिक्रमण हा फक्त मुद्दा नसून छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा ज्यांचे आयुष्यभर जरी आपण पाय धुवून पाणी पिलो तर यांचे उपकार आपल्या हिंदू समाजावरील फिटणार नाहीत. अशा मालोजीराजेंच्या, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा ज्यांचे भोसले घराण्याचे मूळ पुरुष आहेत, तर यांच्या आज समाधीस्थळ हे प्रामुख्याने उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि हे उद्ध्वस्त केलेलं समाधीस्थळ, दादा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस महाराष्ट्रातून लोक येतात त्यावेळेस विचारतात की तुमच्या इथं मालोजीराजेंचं समाधीस्थळ आहे तर ते कुठे आहे, तर ते इंदापूरकरांसाठी शर्मेची बाब आहे की इंदापूरकरांना दाखवता येत नाही की मालोजीराजेंचं समाधीस्थळ कुठे आहे आणि किंवा काय. तर आज हे प्रशासन आज सकाळपासून सांगतंय की मोर्चा करू नका, अतिक्रमण काढलं जात आहे. तर ते अतिक्रमण काढलं जात असताना माझा प्रशासनाला प्रश्न आहे की ते समाधीस्थळ कुठे आहे हे फक्त आमदार महेशदादा लांडगे यांना दाखवून देण्यात यावे. तर हाच तमाम हिंदू समाज हा इथल्या प्रशासनाचा सत्कार केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवाजी, जय भवानी. आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर सरदार मालोजीराजे भोसले यांच्या गडीवरील अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी आपण हिंगणगाव पाटी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलनाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या करत असताना साहेब आपण गेली दोन वर्ष झालं प्रशासनाशी पत्रव्यवहार करतोय, प्रशासनाशी मागणी करतोय की एक ऐतिहासिक ठेव आहे ज्यांनी या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं आणि हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांची आजोबांची समाधी मात्र आजपर्यंत स्वतंत्र झाली नव्हती. ही मोठी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला शोकांतिकाची गोष्ट आहे. साहेब या इंदापूर तालुक्यामध्ये सोळाशे सहा साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचं या ठिकाणी युद्धामध्ये या ठिकाणी त्यांना वीरमरण त्या ठिकाणी प्राप्त झालं. वीरमरण त्या ठिकाणी प्राप्त झालं असताना या मालोजीराजेंची जागिरी म्हणून त्यांच्या त्या ठिकाणी आहे, परंतु त्या ठिकाणी होत असताना साहेब या इंदापूर तालुक्यामध्ये बेचाळीस कोटी रुपयाचा विकास आराखडा मालोजीराजेंच्या गडीचा विकास आराखडा त्या ठिकाणी आहे. परंतु बेचाळीस दादा बेचाळीस कोटी रुपयाचा विकास आराखडा असताना त्या विकास आराखड्यामध्ये मालोजीराजेंचं समाधीस्थळ का पकडलं नाही याचा जाब या ठिकाणी आम्हाला प्रशासनाला आणि पीडब्ल्यूडी या ठिकाणी विचारायचा आहे. साहेब या जर स्ट्रक्चर बनवलं त्या स्ट्रक्चर मध्ये आम्ही प्रशासनाला आणि पीडब्ल्यूडी ला वारंवार सांगत होतो की ही मालोजीराजेंची गडी ही स्वराज्य जगात दिसली पाहिजे, ही शिवसृष्टी दिसली पाहिजे, ही गडकिल्ला दिसला पाहिजे. साहेब त्या एस्टिमेट मध्ये जर बघितलं तर काय पकडलंय, A V room, A C room, bed room, cinema hall, ticket hall कुणाच्या पोटचं अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पीडब्ल्यूडी एस्टिमेट बनवलं. आमचं मागणी आहे
जय श्रीराम,
साहेब, ती ती भूमी भूमी मालोजीराजेंची आहे. त्या मालोजीराजेंच्या भूमीवरती समाधी लढण्या पकडता तुम्ही त्या ठिकाणी चांद बीबी पकडता, तोच्या उरुसचा पैलवान त्या ठिकाणी पकडता आणि त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी मालोजीराजेंचं अस्तित्व त्या ठिकाणी संपून देण्याचा घाट त्या ठिकाणी घातला जातोय. परंतु या ठिकाणी सगळं दावलेला मावळा आहे, शेवटच्या श्वासापर्यंत लढो, परंतु मालोजीराजेंच्या भूमीची एक इंच बी जागा जिहाद्यांच्या हाताला वेळ पडली वेळ पडली तर शेवटचा श्वास घेऊ, परंतु मालोजीराजेंची पुण्यभूमी या ठिकाणी अवैधरित्या दारूचे दुकानं, मटण्याची दुकानं आणि साहेब त्या मालोजीराजेंच्या जागेवरती त्या ठिकाणी शॉपिंग सेंटर बांधून दोन दोन लाख रुपयाची भाडे त्या ठिकाणी कमवतात आणि आमची मालोजीराजेंची समाधी त्या ठिकाणी उचकडून टाकली जाते आणि पादुका इंद्रेश्वराच्या मंदिरात त्या ठिकाणी ठेवले जातात आणि चाळीस वर्ष आपण हिंदू त्या ठिकाणी सहन करतोय.
जय श्रीराम.
म्हणून ही या ठिकाणी चिन्हाची गोष्ट आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सन्मानाने सन्मानाने आणि मोठ्या संख्येने साहेब आपण ती मालोजीराजेंची जी समाधी आहे ती पादुका आहे त्या ठिकाणी साहेब एक निकाल आपला येणं बाकी आहे समाधी स्थळाचा. चार दोन दिवसात साहेब ती निकाल लागेल आणि ती निकाल लागल्यानंतर साहेब महाराष्ट्र शासनामधून भरीव निधी साहेब तुम्हाला सांगतो मालोजीराजे समाधी स्थळासाठी टाकण्याची जबाबदारी आता महेश दादांची आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
साहेब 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 आपण या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी महेश दादांना भेटायला गेलो.
भवानी.
दादांना आम्ही सगळं सविस्तर सांगितलं, दादा या मालोजी राजेंच्या गडीवरच्या नावाखाली दुसऱ्याच्या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी मालोजी राजेंची गडी न बांधता साहेब रेस्ट हाऊस बांधायचं काम चालू आहे अशी चर्चा सांगतो तुम्हाला सांगतो पब्लिक मध्ये आणि शिवप्रेमींची मध्ये आहे. त्यामुळे दादांना आम्ही भेटायला गेल्यानंतर दादांना आम्ही दादा आपण तुम्हाला सगळं प्रत्यय सांगितलं, मालोजी राजेंच्या गडीचा इतिहास सांगितला, सगळं सांगितलं. त्यावेळेस दादांनी सांगितलं ही जर पुण्यभूमी जर माझ्या पुण्यात असती आणि मालोजी राजेंचं वास्तव जर त्या ठिकाणी असतं आणि त्यांची जर ही कर्मभूमी असते तर जगात एक नंबरचं मालोजी राजेंचं स्मारक कोथरूडमध्ये बांधलं असतं आणि ते त्या ठिकाणी करून दावलं त्यांना छत्रपती संभाजी महाराजांचं या ठिकाणी स्वराज्य रक्षकाचं आणि धर्मरक्षकाचं स्मारक कसं असावं अख्ख्या जगाला ह्या वाट वाटावा असं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक बांधणारा एकमेव मंत्री जर कोण असेल आणि आमदार कोण असतील तर ते महेशदादा लांडगे असतील. त्याबद्दल सकल हिंदू समाज आणि इंदापूर तालुक्यांच्या वतीनं दादांचं या ठिकाणी मी आम्ही मनापूर्वक आभार आणि त्या कामाबद्दल त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. दादा, तुम्ही त्या ठिकाणी भोसरीमध्ये ते बांधलं. आता इंदापूर तालुक्याची शिवसृष्टी जी आहे, आता जे मालोजीराजेंचं स्मारक आहे ते स्मारक जे शंभूराजेंचं तुम्ही जसं त्या ठिकाणी पिंपरी चिंचवडीमध्ये बांधताय त्याच धर्तीवरती आम्हाला या ठिकाणी मालोजीराजेंचं भवन पाहिजे म्हणजे पाहिजे.
हाँ, बोल ना. हेलो. हाँ, बोलो.
आणि जोपर्यंत या स्ट्रक्चर मध्ये बदल करत नाहीत, प्रशासन आश्वासन देत नाही, तोपर्यंत साहेब आमची आता उठायची भूमिका इथून नाही आहे.
हाँ, रुको रुको, मैं फोन करता है तुमको.
खरं सांगायचं साहेब, आम्ही दोन मोर्चे काढले.
हेलो.
आमदार नितेश राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू जन आक्रोश मोर्चा काढला.
वो गाड़ी लेके जाओ, मैं फोन करता है तुमको. मैं अभी थोड़ा बी, मैं बिजी हूँ थोड़ा.
त्यावेळेस आम्ही समंजसी भूमिका घेतली, चला ठीक आहे, प्रशासन आपल्याला साथ देईल, प्रशासनाच्या माध्यमातून ते काढलं जाईल.
हाँ, ठीक है, लेके जाओ, लेके जाओ तुम.
चार दोन महिने झालो आम्ही थांबलो साहेब.
हाँ.
त्यानंतर गोपीचंद पडळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुणे सोलापूर नॅशनल सारखा तीन तास आम्ही हवे त्या ठिकाणी थांबवला. त्या हवे त्या ठिकाणी थांबवला असताना मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी आजच्या आज कलेक्टरांना आदेश देतोय की या गडीवरचं अतिक्रमण काढा आणि मालोजी राजांचं समाधीस्थळ त्या विकास आराखड्यामध्ये मंजूर करा.
हा, जाऊ दे त्यांना गाडी घेऊन. हा, जाऊ दे, जाऊ दे. वजन व्यवस्थित घेतली का?
कलेक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं ते आम्ही मागण्या मान्य करतो आणि एकोणतीस तारखेला आम्ही या इंदापूरमध्ये येतो आणि आपण विषय मार्गी लावू.
बरं बरं, चालते, आलो मी, आलो, उरकून बस. हो, ये.
साहेब त्या ठिकाणी आलं नाही. साहेब, आम्ही एक तारखेला पत्र दिलं प्रशासनाला की जे आमचा विषय आहे त्या विषय तुम्ही या ठिकाणी तडीस लावा, नाहीतर आम्ही एकोणतीस आपलं अकरा ऑगस्टला महेश दादांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करणार. साहेब, तुमची दास्ती एवढी घेतली प्रशासनानं की तुम्हाला सांगतो आज त्या ठिकाणी गडीवरचं अतिक्रमण काढायचं त्या ठिकाणी चालू आहे. आम्ही एक तारखेला पत्र व्यवहार करतो, आठ तारखेला जमाबंदीचा आदेश जर तुम्ही देत असाल तर प्रशासनाला आमचं आंदोलन हाणून पडायचं होतं आणि आमच्यावरती गुन्हा दाखल करायचं होतं. आणि या स्वराज्यासाठी पाठीवरती वार नाही घेता आलं तरी चाललं, नाही घेता आलं आम्हाला एवढं पुण्य आमचं नव्हतं, पण मालोजीराजेंच्या भूमीसाठी गुन्हा दाखल करून घ्यायचं पुण्य आमच्या नशिबात आहे. ह्याच्यासारखा मोठी गोष्ट कुठली या ठिकाणी नाही. दादाच्या स्ट्रक्चर मधला बदल असेल, मालोजीराजेंचं समाधी स्थळ असेल आणि ती जोपर्यंत या साहेब प्रशासन ठोस या ठिकाणी कारवाई करत नाही आणि ठोस भूमिका प्रशासन सांगत नाही तोपर्यंत आम्हाला या ठिकाणी उठण्याची इच्छा नाही आहे. अशी सगळ्या शिवप्रेमींची भूमिका आहे आणि ती भूमिका साहेब आपण जे मार्गदर्शन करा जे असेल त्या तुमच्या मार्गदर्शनाखाली साहेब जी सांगतील ती पूर्व दिशा असेल. यानंतर एवढंच बोलतो, हा लढा आपला अजून संपलेला नाहीये. एक लढाई जिंकली, अजून दोन लढाई बाकी आहेत. प्रशासनाने मनात आणलं तर दोन तासात मिटतील, नसेल तर मग दोन वर्ष जरी चाललं तरी आंदोलन आपलं चालूच राहणार आहे. एवढं बोलतो आणि आपल्या सगळ्यांची या ठिकाणी रजा घेतो आणि सर्वांचं या ठिकाणी आपण जमला त्याबद्दल सर्व हिंदू समाजाचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो. एकदा महेश दादांसाठी आपण घोषणा द्यायच्यात. दादा त्या ठिकाणी पुण्याहून खास या ठिकाणी मालोजीराजेंसाठी या ठिकाणी आल्यात. महेश दादा तुम आगे बढ़ो, महेश दादा तुम आगे बढ़ो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर महेशदादा लांडगे साहेबांचा.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जय श्रीराम, जय जय श्रीराम,
विजय असो. विजय असो. जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. खरं तर आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर सरदार मालोजीराजे भोसले यांची गडी व समाधी समाधी
तुम्ही एक्सप्लेन करा की. चालू आहे.
या गडीवर अतिक्रमण व त्या गडीची सुधारणा करून चांगल्या पद्धतीनं गडी निर्माण करण्यासाठी आज पिंपरी चिंचवडचे लोकप्रिय आमदार सन्माननीय महेशदादा लांडगे या ठिकाणी हे उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं महेशदादांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. त्याचबरोबर आवर्जून प्रमुख वक्ते म्हणून इथं उपस्थित अस- असलेले अनिलजी देऊळकर महाराज याही इथं उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या अगोदरच अनिकेतनी महेशरावांनी आपल्या समोर इकडं सविस्तर भूमिका या ठिकाणी दादा मांडलेली आहे. खरं तर आपल्या इंदापूर तालुका नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचीच ही इच्छा आहे.